अठरा वर्षाचा एक तरुण, डोक्यावर टोपी, खिशात रिव्हॉल्वर आणि मनात निस्सीम देशभक्ती. तो इंग्रज अधिकाऱ्याच्या जवळ जातो आणि गोळ्या झाडतो. हे ऐकून तुमच्या डोळ्यासमोर शहीद Bhagat Singh दिसले असतील, पण या युवकाचं नाव होतं Anant Laxman Kanhere. या अनसंग हिरोची आपण आज माहिती बघणार आहोत. अठराशे ब्याण्णव मध्ये जन्मलेले Anant Laxman Kanhere लहानपणापासून राष्ट्रभक्ती त्यांच्या रक्तात भिनलेली होती. त्यांना लहानपणापासून ब्रिटिशांची गुलामगिरी खटकायची. शिक्षणासाठी ते Nashik ला आले. तिथे क्रांतिकारक चळवळीशी त्यांचा जवळून संबंध आला. तिथं ते Abhinav bharat या गुप्त संघटनेत सामील झाले, जी सावरकरांच्या विचारांवर चालणारी होती. एकोणावीसशे नऊ साली Nashik चा ब्रिटिश जिल्हाधिकारी जॅक्सन यांनी अनेक निष्पाप भारतीयांना अटक करून छळ केला, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. देशभक्तांमध्ये या घटनेचा तीव्र संताप उसळला आणि मग Anant Laxman Kanhere, वीर विनायक देशपांडे आणि कृष्णाजी कर्वे या तिघांनी मिळून या जॅक्सनला उत्तर द्यायचं ठरवलं. त्यांनी एक योजना आखली. एकवीस डिसेंबर एकोणावीसशे नऊ रोजी Nashik मध्ये एक नाटक होणार होतं. त्या नाटकाला जॅक्सन उपस्थित राहणार होता. नाटकाच्या विश्रांतीत Anant Kanhere जॅक्सनच्या अगदी जवळ गेले आणि जॅक्सनवर चार गोळ्या घातल्या आणि दुर्दैव Anant Laxman Kanhere तिथंच पकडले गेले. आणि त्यानंतर ब्रिटिशांनी त्यांच्यावर बंद दाराच्या आत गुप्त न्याय प्रक्रिया चालवली. कोणत्याही लोकांचं समर्थन न देता एप्रिल एकोणावीसशे दहा मध्ये त्यांना आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली. त्यांना फाशी देण्यात आली. असे कितीतरी योद्धे आहेत जे काळाच्या पडद्याआड गेले, ज्यांच्या बलिदानातून हा देश स्वाभिमानाने उभा आहे. त्यांनी शेवटच्या क्षणी लिहिलेलं पत्र देखील ब्रिटिशांनी जप्त केलं. एकोणाविसाव्या वर्षी देशासाठी प्राण देणारा सर्वात तरुण युवक आज लोकांच्या किती आठवणीत आहे. क्रांतीची ज्योत प्रज्वलित करणारा पण इतिहासाच्या पानातून जवळपास नाहीसाच झालेला हा अनसंग हिरो. Bhagat Singh, सुखदेव, राजगुरू यांची कामं खूप मोठी आहे आणि देशभर त्यांची कीर्ती आहेच. पण Anant Kanhere आणि असे कितीतरी देशभक्त आहेत जे आपल्याला आज आठवणीतही नाही. जय हिंद.